गणपती बाप्पा मंगलमूर्ती निष्कलंकी नारायण भगवान की.
मोरया मोरया जय.
बघू शकता गाईस, किती वाजले हो आता?
अकरा. तर नम तर नम तर नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात सगळे?
बघू शक बघू शकता बघ.
मजात असेल तर मजात आहात. तर गाईस आजचा व्हिडिओ खूप चांगला असेल, ताकी आपण गावाला चाललोय गाईस पुण्याला. गाईस सांगून देतो कोण कोण आहे बघा. आम- अं, मामा, मामी, अं, देऊ, अं, प्रजू दादा आणि हां.
ओके, झालं बोलून. हां, बघू बघू शकता तुम्ही, आता वाजले रात्रीचे किती?
आणि साडे अकरा.
साडे अकरा वाजले आणि आता आम्ही निघालो आहे मुंबई टू पुणे. आता आणि आम्ही चाललो आहे आता रक्षाबंधनसाठी. आता ऑलरेडी आज आम्हाला लवकर निघायचं होतं, दहा वाजताच निघायचं होतं, पण ट्रॅफिक एवढी होती आणि पाऊस पण खूप होता आणि आम्हाला येता येता लेट झालं क्लिनिकवरून, पेशंटची गर्दी होती, त्यामुळे मग आता आम्ही आलो, फ्रेश झालो, जेवण केलं आणि मग आता आम्ही निघतोय.
पेशंटची गर्दी होती.
आता आम्ही आहेत ऑन the way. चला मग पुन्हा चला मग भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर बघू शकता आमचा आता सुरुवातच झाली फक्त निघायची. बघा हा दुर्गाडीचा एरिया आहे, हा दुर्गाडीच्या एरियामध्ये पण ट्रॅफिक भयंकर आहे. आता पुढचं ट्रॅफिक बघू किती येते. इथं आलो पेट्रोल पंपावर, आता पेट्रोल भरतो आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करतो. अशा प्रकारे आता कशा प्रकारे आता आमचं हे ट्रॅव्हलिंग होतं ते बघूया आपण पुढे जाऊन, किती वाजता पोचतो काय पोचतो ते.
इतकी जास्त ट्रॅफिक आहे. असं वाटलं होतं की आम्ही रात्री निघू तर ट्रॅफिक नसेल, पण रात्री तर सकाळपेक्षा पण जास्त खतरनाक ट्रॅफिक आहे एकदम. इतका टाइम झाला तरी आम्ही अजून इथेच आहेत.
प्लॅन फसला
आम्ही अजून पनवेल पण पनवेल सोडा शिल शिळफाटा पण क्रॉस नाही केला आहे, कारण एवढी जास्त ट्रॅफिक आहे. आता तरी दोन मिनटं झाले गाडी हलली थोडी, नाहीतर एकाच जागेवरती थांबून होती.
यार, खरंच कन पस्तावलो निघून, नसतो पस नसतो आलं तर बरं झालं असतं, सकाळीच निघायला पाहिजे होतं आपण.
इकडून.
बघा हा गुड्डू, हा गुड्डू झोपला.
आता गुड्डू बघू शकता मांडीवर झोपलाय. गुड्डू पण मस्त मजा करतोय आज.
ए आणि झोपत झोपत गाणं गातोय.
हा, सोबत चादर पण घेतली.
हा
आता मला पण खूप झोप आली, आता करणार काय.
आता पूर्ण असंच ट्रॅफिकमध्ये ट्रॅव्हल्स करावी लागणार आहे आणि रात्र अशीच काढावी लागणार आहे. आता हा बघा, हा गुड्डू मस्त एन्जॉय करतोय, चादर वगैरे घेऊन मस्त झोपलाय. बापरे, ये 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 इकडे
कुठे भाऊ?
ये. तू
आत्तूकडे आली.
आत्तूकडे आले तू? अ कशी बघते बघ ना. ही बाई भूमी, हाय कर, हाय.
ओय, पहिले भेटलं होतं
का- कुठे आलो आपण आता?
पुण्याला.
किती तासात आलो?
आ,
तीन तासाचा प्रवास सात तासात आलो. सात तासात, लिटरली सात तास लागले यायला.
सात
आता वाजले सकाळचे किती? सव्वा दहा. परी, तुला काय बोलायचं?
काय नाही.
काहीच नाही बोलायचं का?
शिवांशी.
झोप झाली नाही का तुमची अजून?
हा, किती वाजले?
झोप नाही झाली? उठा, सव्वा दहा वाजले.
सव्वा दहा वाजले म्हणजे किती वाजले ना?
हम्म. बघा, आपण एक घोडे बेच के सोये सब लोग. ही छोटी ही झोपते परी झोक्यात. Good morning.
Good morning. रे.
परी झोक्यातून बाहेर आहे. मस्त दोघीकडे दोघींचे दोन, दोघी बहिणींचे दोन झोके सुरू आहेत त्यांचे. बघा ना किती मस्त झोपले त्या दोघी जण. हा, आणि हे आमचे डॉक्टर साहेब उठले का? हा, आहो इकडे बघा ना, उठले. पैकी रिंकू मॅडमने आमच्या पोहे बनवले बघा गरम गरम. नाश्ता करायला या तुम्ही पण सगळे. हाय रितेश.
हाय.
हा माझा लहान भाऊ आहे. हा पुण्याला राहतो. याचा ओम साई गॅरेज आहे. जर तुम्हाला कोणाला यायचं असेल याच्या गॅरेजवरती तर सा- सांगा, मी याचा नंबर देईल तुम्हाला, जर का तुम्ही पुण्यामध्ये राहत असाल तर.
R X hundred,
कुठल्या रोडला आहे तुझं गॅरेज? हां, वाल्हेकरवाडीमध्ये त्याचं गॅरेज आहे.
Walhekarwadi रोडला. R X hundred special.
हां, तर तुम्हाला जर कोणाला कोणी तुम्ही पुण्यावरून ब्लॉग बघत असाल तर तुम्ही याच्या गॅरेजला व्हिजिट देऊ शकतात. काम एकदम छान करतो तो, परफेक्ट, एक नंबर काम असतं त्याचं.
पोहे घे शिव.
पोहे खायचे तिला. अगं नाही नाही, तिचं लक्ष नाहीये. हा आली बघ, आली आली. अरे बापरे, डायरेक्ट जंप मारते. हे बघ, हे बघ, हे बघ.
देव पण असंच करायचा एका
तिला
मी पण असंच करायचं.
तू पण करायचं का?
कधी जेवण
तिथे टाक, थोडस तोंडात टाक तिच्या.
तुम्हाला टाकतो अक्का पोहे.
नको नको, मला झालं एवढंच बस झालं. काय खाते?
पोहे.
बोल ना, बोलत नाही? बोल ना परी.
आम्ही पोहे खातो.
Oh sorry sorry sorry.
हे बघ यांची काय नुसती धमाल, नुसती धमाल सुरू आहे.
ती एक उडी खाली उडी.
हे बघ भूमी, काय चाललंय, काय चाललंय तुमचं? अरे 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 परी लप लप लप, चटईच्या मध्ये लप. हे बघा सगळेच गेले आतमध्ये. किती मजा करता ना हो हे. खरंच लहानपण खरंच एकदम निरागस असतं, काही टेन्शनच नसतं. हा हे बघ कसे लपले. गुड मॉर्निंग. झाली का झोप? हा झोप झाली? काही बोलणार नाही का मग? आल्या आल्या फोन बघणार का?
हॅलो.
हो आमच्या घरी येशील. हा ती बघ कशी असते बघ, छान. तिला पण.
हॅलो.
हो आमच्या घरी येशील. हा ती बघ कशी असते बघ, छान. तिला पण.
ते धमाल चालू आहे.
ए किती असते बघ, बघ किती मजा येते तिला. शिवांशी इकडे बघ, भूमी भूमी इकडे बघ, इकडे बघ तू माझ्याकडे. शिवांशी आता बाई यांचं काय सुरू आहे परत? ए किती मस्ती, किती मस्ती, बापरे. तिला पण मजा आली.